राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज मी आहे शेनीत या ठिकाणी, कारण मागच्या वेळेस एक आमचं साडू म्हणजे साडभाऊ त्याच्या घरी गेलो होतो पहा. तर मग त्यानं पूर्ण घर उस्तारून आणि असा म्हणजे तंबूमध्ये राहत होतो, साईडना नेट वगैरे लावला होता. त्याच्या घराचं काम अपुरा होता. मग आता त्याच्या घराचं काम चालू झालं आहे ना, मग त्यांना बोलावलं होता मला, म्हणजे फोन केला होता का मदती, तर चालू आहे त्याला मदत म्हणून. मित्रांनो कसं आहे आता आपले संबंध राहतात, एकमेकाला मदत ही केलीच पाहिजे. तर चला आता आलो शनीत या ठिकाणी त्या साडभावाला मदत, त्याचा घराचं काम चालू आहे ना. तर मित्रांनो इकडलं वातावरण मी बरेच वेळेस आपल्याला दाखविले, ह्या पहा ह्या वातावरण इकडला. आणि इकडं जबरदस्त डोंगरदरीचा भाग, अभयारण्याचा पट्टे आणि निसर्गरम्य वातावरण राहतं आहे पावसाचे सुद्धा. आणि आपण आता आलो ना एक मोठ्या खंदारामध्ये आलो आहे पहा. इकडं पाऊस जास्त असल्यामुळे ना हे बा अशी मोठमोठी खंदारा पडत आहे तिकडे. बा जबरदस्त खंदारा आहे पहा इकडं, दगडा बिगडा अशी वरून डोंगराचं पाणी धुवून येत आहे. आणि ह्या खंदारामध्ये इथं पूर्ण अशी चळे पडले अशी पहा, ओवाटाना वरून पाणी वाहून येत आहे ना. तर त्या पाच वाजता समोर त्या घराचं काम चालू आहे, तिकडे चालू आहे आपण. बरंचसं काम झालं आहे, पाहू आता किती काम बाकी आहे अजून, आणि आपण पण मदत चालू आहे तिथं. चला आता आपण इथं पोचलो आहे आणि ही हिरवी नीट लायले याच्यात त्या साडभाऊंच्या राहतात. आणि या घर काही काम बाकी आहे त्याचा, आणि आज त्या चालू करायचे. इटा अपुरे होत्या ना, तर मग त्या इटा आणल्या त्याने आता. आणि इकडं आता हे कारागीर आहेत, हे आमचेच म्हणजे साडभाऊ, काही दाजी वगैरे आहेत. आणि इथे एक दाजी पा मस्त आंबा खात बसलं. आता या टायमाला आंबा पिकायचा सीजन आहे ना, आणि मग चालेल त्यांच्या थोड्याशा गप्पा. तोपर्यंत मग काही इटा वयाचं काम चालू आहे, काही घरामध्ये म्हणजे माल कालवायचं काम चालणार आहे ना. आणि मस्त हे दाजी इथं बसलं तर साखा खात, म्हणजे पिकेला आंबं, पिकेला आंबेले आमच्या साखा म्हणतात. आणि ती साडीनं आमची चिया घेऊन आली पहा, इस्टीलच्या गलासांमध्ये चिया आणला आहे, ते चिया देते कारागिराली. चला मित्रांनो आपण पण आता चिया पिऊन घेऊ, आमचा चिया पाणी चालाय. ये मित्रांनो चिया पियाला. आणि दोस्तांनो आमचा चिया पाणी झाला आहे आणि बाहेर कारागिरी येऊन बसलं, त्याच्यामुळं मग मालाला पलटी द्यायचं काम चालू आहे. गोगा आमचा साडभाव तो बऱ्याच वेळेस आपल्या व्हिडिओमध्ये येईल. ह्या सगळ्यात अवघड काम राहत असेल का गोगा?
हा मग
ह्याला लकडीचं काम फार काम निघत आहे ना.
का
<laughs> आता काय आज होईलच काम बहुतेक ना.
आज बस पाहिजे बा मग दोन तीन कारागिर असल्यावर लेंटन लेवल होईल.
हम्म, आज होईलच काम. हे काम चालू आहे. हम्म, हम्म. पलटी द्यायचं काम चालू आहे. आणि इकडं समोर आमचं दाजी येते, ते पण मदत आलं. आम्ही एवढी मदत आता चला एकमेकाला मदत केलीच पाहिजे. आता आमचं काम सुरू होणारच आहे एवढ्यात. दोस्तांना आमची साडी तिथं चालाय स्वयंपाक. वाट्या कशी ते काय काल आणला ना तिकडे काय पाणी तापत आहे काय अजून?
वाट्या कशी ते ना कालवण करते ना. पाणी तापत आहे, काही स्वयंपाक होत आहे.
हम्म, हम्म, हम्म. शिया पाणी झालं आहे. आणि आताशी त्यांच्या जीवा जीव आल्या मित्रांनो. नाही तर प्रपंच असा उघडे होता ह्या पा ह्या असा साईडनं नीट ठोकली होती आणि पाण्याचा दिवस तोंड आलंच पावसाचं. चला आता मस्तपैकी हे घर आता आज आज याची लेवल पूर्ण होणारच आहे म्हणायला. आणि म्हणजे बराचसा काम थोडासा उरकून आम्ही आणि मग थोडासा स्वयंपाक झाला होता. मग आमच्या पंक्ती बसल्यात जेवायला. कारागीर मामा साडभाव आम्ही सगळे जेवायला बसलोय. आज काय केलाय साडणे ना केलाय वांग्याचा भरीत. चला आता याचा कोणी खाटो कोणी असा भुईवस खाली. तर आज हे दाजी आहेत कारागीर आणि तसंच इकडं पण काही आमचे साडभाव आहेत, काही दाजीच आहेत म्हणायला. आता ह्या घरो ते कारागीर आहेत, तीन कारागीर आहेत घरावर. दाजी किती घरा घेतल्या तुम्ही आता?
घरा बस पाच सहा घेतल्यात बा.
पाच सहा. किती केली त्याच्यातली?
त्याच्यातली सात घर आहे ती आणि तीन शिल्लक आहेत अजून.
हां, मग परवडतं ना या कामामध्ये?
काय परवडत नाही, पण मग आता परवडून घ्यायचं.
हां हां हां. आणि मग आता अजून बरीच पाच सहा घर करू मग औंधा होतील का?
हा पाऊस पडेपर्यंत करू.
हा, मग शेतचं काम तर काय करायचं जमत नसेल ना.
नाही ना.
तर खा हे खाडेदाजी आमचे शेणीचे कारागीर ते सगळे. जर कोणाला कारागीर लागत असेल तर कारागीर सध्या काय खाली नाही मित्रांनो, पण आता ते भेटतील. <laughs> तुमचा मोबाईल नंबर आहे का काही?
हा आहे ना.
मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडे? जाऊ द्या, चला मोबाईल नंबर त्यांच्या का आता मोबाईल त्यांनी काढून ठेवलेत. कोणाला कारागीर लागत असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईल, आमच्याशी संपर्क साधावा. पण या वर्षी नाही ना भेटणार, या वर्षी येऊन घेत ना.
या वर्षी नाही. हम्म.
तर मित्रांनो शेनीत ह्या गावामध्ये आमच्या एका साडभावाचं काम चालू आहे. आता मागच्या वेळेला दाखवला होता त्याचा परपंच म्हणजे पूर्ण उघडे आला होता, पण आता का इटाही भेटत नाही.
दोरी सोडा
पण आता गोखाच्या जीवा जीव आला आहे का नाही, आता झाला करते आला. तर अशा प्रकारे मित्रांनो आता ह्या काम चालू आहे.
दोरी लांब.
एक दिवसाचं काम बाकी आहे आणि अजून किती दिवस लागतील हो तरी?
अजून तीन चार दिवस.
चार दिवस लागतील मग वरच्या कामाला आहे ना. तर चला मित्रांनो हे काम चालू आहे आपलं आता.
गोण्या पाडणार आहे.
आणि जेवण बिवून मग आम्ही कामाला पुन्हा एकदा सुरुवात केली होती.
आणि हा आजचा दिवसभराचा एवढा काम आम्ही अं, पूर्ण केला आहे पहा. म्हणजे ह्या घराचं काम आज जवळजवळ पूर्ण लेवल करून टाकले. चार कारागीर होतं आणि त्याच्या हाताखाली पाच सहा माणसं होती, त्याच्यामुळं आज अं, त्याची लेवल पूर्ण केले. आता फक्त चांदया आणि पत्र घालायचं राहील. तर अं, दोस्तांनो, अशा या कामाच्या गडबडीमध्ये दोन दिवस व्हिडिओज बनवायला वेळ नाही भेटले, त्याबद्दल क्षमस्व. तर हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.